AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पत्रकार संवाद यात्रेच्या पहिल्या टप्प्याचा शिर्डी येथे समारोप. या प्रसंगी पत्रकार संघाचे प्रदेश सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांनी ही संवाद यात्रा वंचित, पीडित, अन्यायग्रस्त पत्रकारांचा आवाज बुलंद करण्यासाठी राज्यभरातून पत्रकारांच्या प्रश्नांना उजाळा देत जागर करत निघालेली आहे. सुदैवाने महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री हे संपादक लाभले. यापूर्वी दैनिक सामनाचे संपादक उद्धवराव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री होऊन गेले, तर विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे देखील संपादक असल्याने ते पत्रकारांच्या प्रश्नांना व संवाद यात्रेच्या माध्यमातून नक्कीच न्याय देतील असा विश्वास व्यक्त करून वसंत मुंडे यांच्याकडे नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्व असल्याने त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील पत्रकारांना न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त केला. तर पत्रकार संघाचे प्रदेश कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे म्हणाले, पत्रकारांच्या प्रश्नांची जाण असलेले लाडके नेतृत्व वसंत मुंडे यांच्या रूपाने पत्रकारांना लाभले आहे. पत्रकारांना देखील प्रश्न असतात आणि ते सोडवावे लागतात. ही भूमिका आता पत्रकारांसह जनसामान्यांना देखील मान्य झाली आहे. हेच संवाद यात्रेचे पहिले यश आहे. आता ही यात्रा कुठेही थांबणार नाही. पत्रकारांना न्याय हक्क मिळवून दिल्यावरच हा संघर्ष थांबेल असे त्यांनी सांगितले. प्रतिनिधी संजय भाऊ गायकर, ब्राह्मणवाडा, अकोले.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने दीक्षाभूमी ते मंत्रालय ही पत्रकार संवाद यात्रा दीक्षाभूमीपासून निघाली, ते आज शिर्डी या ठिकाणी पोहोचलेली आहे. या यात्रेची धुरा ज्यांच्या नेतृत्वावर आम्ही 20 मागण्यांचं निवेदन घेऊन मंत्रालयाकडे वाटचाल चालू आहे, ते या संघाचे प्रदेशाध्यक्ष, या संघटनेची बुलंद तोफ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते वंदनीय वसंतरावजी मुंडे साहेब, या संघटनेचे प्रदेश राज्य संघटक संजयजी भोकरे, माझ्याबरोबर या संवाद यात्रेमध्ये संयोजक म्हणून जे भूमिका करतायत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही संवाद यात्रा सुरू केली, ते प्रवीणजी सपकाळे, त्याचबरोबर या यात्रेमध्ये आमचे राज्य समन्वयक म्हणून असणारे संतोषजी मानुरकर, त्याचबरोबर या संवाद यात्रेमध्ये सहभागी असलेले आमचे बीडचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष वैभवजी स्वामी, कोकण विभागीय अध्यक्ष नितीनजी शिंदे, त्याचबरोबर व्यासपीठावर ज्यांनी आत्ताच्या पाठिंबा दिला ते संपादक सेवा संघाचे आमचे आदरणीय वंदनीय किसनभाऊ हासे, या पत्रकार संघाचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष दत्ताजी गाडगे, उत्तर अहमदनगर जिल्हा अध्यक्ष सोमनाथजी काळे, आमच्या निवड समितीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष फायक अली सय्यद, त्याचबरोबर जिल्हा सचिव सुनीलजी खोसे, आमच्या उत्तर महाराष्ट्र विभागाचे सचिव आणि पहिल्यापासून माझ्याबरोबर सहकार्य करणारे आमचे आदरणीय वंदनीय अनिल राणे काका, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाघचौरे, तालुका अध्यक्ष अशोकजी उगले, संजय गोपाळे, राजेंद्र देसाई, त्याचबरोबर दत्तात्रय राऊत, संतोषजी तांबे, त्यानंतर जनार्दनजी जगताप कोपरगाव तालुका अध्यक्ष, माझ्याबरोबर काम करणारे सर्वच आपण ज्ञानवंत, बुद्धिवंत, गुणवंत असे ज्ञानाचे तुषार उडवणारे आपण सर्व पत्रकार बांधव, या संघटनेचे पदाधिकारी बांधव. खरं तर ही यात्रा सुरू करण्याचा संकल्प सर्व राज्यातील जिल्हाध्यक्षांची मुंबई येथे बैठक झाली आणि त्यावेळेस पत्रकारांची देखील मागण्या आहेत, पण या मागण्याकडे कोणीच नेतृत्व करायला नाही. आणि संघटनात्मक काम करत असताना आपण प्रत्येक वेळेस अधिवेशन घेत असतो आणि अधिवेशन घेतल्यानंतर या राज्यातील मंत्री महोदयांना आमंत्रित करत असतो, आपण त्यांच्याकडे मागण्या देत असतो, पण त्या मागण्या दिल्यानंतर त्याची उचित कारवाई फक्त आपलं पत्र प्राप्त झालं, संबंधित विभागाकडे पाठवण्यात आलं. अशा आजपर्यंत आम्ही 22 राज्यस्तरीय अधिवेशन घेतले आणि हे अधिवेशन घेत असताना आपण राज्यातील सर्व पत्रकारांना बोलवतो, पण आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासन दरबारी फक्त आपला पत्र पुढील कारवाईसाठी पाठवलं, या पलीकडे काहीच होत नाही. ही बाब या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष मुंडे साहेबांच्या लक्षात आली आणि आता आपण देखील काहीतरी केलं पाहिजे अशी त्यांनी संकल्पना मांडली. आणि ही संकल्पना मांडल्यानंतर ती संकल्पना मांडत असताना माझी एकट्याची नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्ष पदाधिकाऱ्यांचं मत आम्ही मुंबईत आजमावलं आणि ही नागपूर दीक्षा भूमीपासून ही यात्रा काढायची. कारण दीक्षाभूमीपासूनच का, तर दीक्षाभूमीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी चळवळ सुरू केली आणि बहिष्कृत भारत या दैनिकाचे ते संपादक होते आणि म्हणून ही यात्रा सुरू झाली. आणि त्यांनी मला त्यावेळेस देखील प्रश्न केला, अनेक ज्येष्ठ पत्रकारांनी केला, राज्यातील पत्रकारांनी केला, ही यात्रा काढण्याचा तुमचा संकल्प काय, तुम्हाला खासदार व्हायचं, आमदार व्हायचं, कोणत्या पक्षाने पाठिंबा दिला, कोणी तुम्हाला हे केलं? पण शेवटी ऐकावे जनाचे, करावे मनाचे. आम्हाला पहिल्यापासून मी सांगत असतो, आम्ही फकीर माणूस आहे. आम्ही पत्रकार संघासाठी काम करत असताना काही मिळेल याची कोणतीही अपेक्षा नाही. पहिल्यापासून हे करत असताना आम्ही ही दीक्षाभूमी ते मंत्रालय संवाद यात्रा काढली. तो 158 तालुक्यातून ही यात्रा मंत्रालयाकडे रवाना होणार आहे. अतिशय आनंद वाटला ज्यावेळेस दीक्षाभूमी ते संपूर्ण प्रवास करता आज आमचा 7वा दिवस इथपर्यंत आलो.
आम्ही प्रत्येक ठिकाणी पत्रकार परिषद घेतली असेल, पत्रकार परिषद घेऊन तेथील सर्व पत्रकारांना एकत्रित आणलं. एकत्रित आणून आम्ही जे प्रॉस्पेक्ट दिलं यामध्ये 20 मागण्या आहेत, तुमच्याकडे काही असेल तुम्ही सांगा. सर्व पत्रकारांच्या त्यामध्ये मागण्या हे करून 20 तारखेला आपण मंत्रालय या ठिकाणी जाणार आहोत. या संवाद यात्रेमध्ये सर्व पत्रकारांना सामावून घेतलं आहे. सर्व पत्रकार संघटनेचे अध्यक्ष असतील, सर्वांशी ही जी संवाद यात्रा आहे याबाबत चर्चा केली आहे. या अगोदर देखील आपण संपूर्ण राज्यभरामध्ये या पोस्टरचं लॉन्चिंग सर्व खासदार, आमदार, मंत्री महोदयांच्या हस्ते केलं आणि म्हणून आता हे सरकार दयाळू आहे आणि हे देखील आपल्या पत्रकारांच्या बाबतीत देखील काहीतरी करेल हीच अपेक्षा अध्यक्ष वसंतराव मुंडे साहेबांची आहे. म्हणून त्यांनी नागपूर रिक्षा मंत्रालय ते मुंबईपर्यंत शेवटी म्हणतात कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व हे तीन सुरेख संगम ज्याच्याकडे आहे तो यशस्वी होऊ शकतो. म्हणून आमच्यामध्ये त्यांच्याकडे आम्ही सर्वांनी ती जबाबदारी दिली. त्यांच्याकडे मांडण्याची पद्धत आहे, त्यांच्याकडे पत्रकारांविषयी असलेली अस्मिता आहे आणि नावातच ते वसंतराव आहे. म्हणून या ठिकाणी ही संवाद यात्रा सुरू आहे. ही संवाद यात्रा संपूर्ण राज्यभरातून जाईल आणि आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे 20 तारखेला या संवाद यात्रेमध्ये नक्कीच राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री असत, कारण विद्यमान मुख्यमंत्री देखील एका दैनिकाचे संपादक आहेत. ज्यावेळेस मी पोस्टर लॉन्चिंगला ठाण्याला गेलो, मी मुख्यमंत्री साहेबांना म्हणलं, साहेब हे लॉन्चिंग आहे असं आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, आता तुम्ही काय नवीन सुरू केली संवाद यात्रा? मी म्हणलं, साहेब हे असे असे आम्ही संपादक आहेत, पत्रकार. त्यांनी मला त्यावेळेस म्हणले, अरे मी पण संपादक आहे, माझा पण यामध्ये विषय आहे, मी नक्कीच येईल. आणि ते अनावरण केलं. या राज्याचे दोन मुख्यमंत्री. मला म्हणलं, साहेब हे लॉन्चिंग आहे असं आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, आता तुम्ही काय नवीन सुरू केली संवाद यात्रा? मी म्हणलं, साहेब हे असे असे आम्ही संपादक आहेत, पत्रकार. त्यांनी मला त्यावेळेस म्हणले, अरे मी पण संपादक आहे, माझा पण यामध्ये विषय आहे, मी नक्कीच येईल. आणि ते अनावरण केलं. या राज्याचे दोन मुख्यमंत्री संपादक झाल्याचा आपल्याला अभिमान आहे. मागील 2.5 वर्ष दैनिक सामनाचे मालक उद्धवजी ठाकरे संपादक होते, आता एकनाथजी शिंदे साहेब संपादक आहेत. ते नक्कीच आपल्या राज्य पत्रकार संघाच्या संवाद यात्रेला जी सुरुवात झाली तिची दखल घेतील ही आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा मी दरवेळी सांगतो का मी ज्या संघटनेमध्ये काम करतोय ते वसंतराव मुंडे साहेबांकडे मांडण्याची कल्पना आहे. ते एखादा विषय एखाद्याला पटवून देत असताना ते पटवण्याची कला त्यांच्याकडे आहे. कारण ही संवाद यात्रा सुरू असताना मी त्यांचा सारथी म्हणून काम करत होतो, पण येणाऱ्यांना व्यासपीठावर कोणत्याही राजकीय नेत्याला त्यांनी घेतलं नाही. काल राज्याचे पुनर्वसन मंत्री असेल, रक्षाताई खडसे असेल, त्यांनी सांगितलं मी रस्त्यावर येतो, तुम्ही आम्हाला रस्त्यावर पाठिंबा द्या, आणि तो पाठिंबा ते घेत होते. म्हणून ह्या यात्रेला कोणत्याही राजकीय याचा आम्ही स्पर्श होऊन दिला नाही. म्हणून आपण या ग्रामीण भागातील पत्रकार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी सर्वांनाच योजना दिलेल्या आहेत आणि सर्व पत्रकार साहेबांना सांगतात, मुंडे साहेबांना, साहेब आता लाडके पत्रकार म्हणून देखील मुख्यमंत्र्यांकडून आपल्या पत्रकारांना काहीतरी सुरू करा आणि ही त्यांची जी संकल्पना आहे ती नक्कीच राज्याचे मुख्यमंत्री यशस्वी करतील अशी अपेक्षा बाळगतो. 20 तारखेला संपूर्ण राज्यभरातील पत्रकारांना यशवंतराव चव्हाण या ठिकाणी सीएम वायसीएम या ठिकाणी या संवाद यात्रेची सांगता होणार आहे. त्या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो, आपण सर्व पदाधिकारी सभासद यांनी या ठिकाणी 20 तारखेला यावं आणि या ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यात ही संवाद यात्रा जात आहे त्या त्या ठिकाणी आपण सर्व सहभागी होतात. आम्ही प्रोटोकॉल पाळला. ही संवाद यात्रा काढत असताना नागपूर ते वर्धा प्रत्येक जिल्ह्याच्या बाउंड्रीवर त्या त्या जिल्ह्यातील पदाधिकारी घेऊन आम्ही ती संवाद यात्रा इथपर्यंत आलो. त्याचं कारण असं होतं का आम्ही देखील ज्यावेळेस पोलीस प्रशासनाकडे मागणी मागितली त्यावेळेस त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी आम्हाला विचारलं तुमचा एवढा मोठा ताफा आणि हा कसा, त्यावेळेस आम्ही सांगितलं आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकारी त्या त्या जिल्ह्यामध्ये आम्ही संवाद यात्रा यशस्वी करू आणि पोलीस यंत्रणेने देखील चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आमच्या या आंदोलनाची दखल संपूर्ण राज्यातील मंत्रिमंडळाला जागी झाली आहे आणि अजून हे वादळ आता शिर्डीतून जे निघाल संभाजीनगरमधून मंत्रालयावर धडकन, त्यावेळेस या राज्यातील पत्रकारांच्या ज्या 20 मागण्यांचं अभिलेख विद्यमान अध्यक्षांनी केलंय ते नक्कीच यशस्वी ठरेल अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबासाहेब, जय.